Hello my dear student, welcome back to Inspire Academy. स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपण या अगोदर पार्ट वनमध्ये एचे प्रोनाऊन्सिएशन बघितलेले आहे, एचं phonic sound बघितलेलं आहे. आज आपण ईचं phonic sound बघणार आहोत की ईचे वेगवेगळे उच्चार कसे होणार आहे मराठीमध्ये आणि त्याचा यूज करून आपण इंग्लिश कसं वाचू शकतो हेच आपल्याला बघायचं आहे. सो आज आपल्याला या vowels जसं की एचे बघितले, आज आपल्याला ई आणि आय या दोघांचे phonic sounds बघायचे आहे की ज्याची हेल्प करून तुम्हाला इंग्लिश वाचता येणार आहे. ओके, सो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. का ते सांगते की हे लेक्चर संपल्यानंतर शेवटी मी याची प्रॅक्टिस घरी कशी करायची, याचा वापर करून इंग्लिश कसं वाचायचं हे सुद्धा मी शेवटी सांगणार आहे. सो व्हिडिओ पूर्ण बघा. चला सुरू करूया. बघा, सुरुवातीला आहे ईचा उच्चार ए. तुमची जर बाराखडी पाठ असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण ई सेस ए असं करतो, म्हणजेच ईचा उच्चार ए आहे. म्हणजे कोणत्याही अक्षराला मात्रा, जसे की क वर मात्रा के, ख वर मात्रा खे, ग वर मात्रा गे, म्हणजे कोणत्याही अक्षरावर मात्रा. ओके, मग आता इथे इंग्लिशमध्ये कसं येईल? के आणि ई के, म्हणजे हा ई म्हणजे कोणत्याही marathi अक्षराचा काय असणार आहे? मात्रा. कोणत्याही marathi अक्षरावर मात्रा असेल तर त्या लेटरच्या पुढे आपल्याला ई घ्यावा लागतो. कसं ते बघा. बघा, जसं की इथे पी आहे. आता हा जो पी आहे, पी मीन्स काय आहे? प. ओके, तुम्हाला इथे करून दाखवते मी. पी म्हणजे काय? प. आणि ई म्हणजे काय असणार आहे बरं? ए. उच्चार करताना काय करायचं? ईचा उच्चार ए करायचा आहे. म्हणजेच या पी वर मात्रा पे आणि एन मीन्स काय? न. पी ई एन पेन. प आणि ए, पे न. एम मीन्स म, ई मीन्स ए, म आणि ए मे न, एम ई एन मेन. त्यानंतर आहे ब, बी. बी मीन्स ब, ई सॉरी इथे एक उच्चार करायचा आहे ए, ब आणि ए बे ल, B E double L bell. त्यानंतर एन मीन्स न, ई मीन्स ए, न आणि ए ने ट, N E T net. T H E N the आणि ए दे न, T H E N then. H E N ह आणि ए हे न, H E N hen. T E N टेन आणि W E double L well. आता इथे तुम्ही मराठीत बघू शकता, प्रत्येक लेटर्सच्या वरती मात्रा दिसतो, म्हणजे पहिल्या लेटरच्या पुढे कोणत्याही इंग्रजी अक्षराच्या पुढे जर ई आला तर त्याच्यावर काय असणार आहे? मात्रा असणार आहे. म्हणजेच बघा तिथे ए उच्चार करायचा आहे, जसे की pen, men, bell, net, then, hen, ten आणि वेल. नेक्स्ट बघा, ईचा ई उच्चार आहे, म्हणजेच दीर्घ ई आपण त्याला म्हणतो. आता दीर्घ ई बघा, बी ई. आता इथे बे म्हणू शकतो का आपण? तर नाही, इथे ईचा उच्चार आहे ई, जसे की बी ई काय झाला? बी. दुसरे दुसरी वेलांटी असणार आहे. एच ई ही, एम ई मी आणि एस एच ई शी. या पद्धतीने ईचे दोन उच्चार आहे. ईचा पहिला उच्चार आहे ए आणि ईचा दुसरा उच्चार आहे ई. ओके, आता याच्या पुढचा जो साऊंड आहे तो आहे आय. मग आता हे हा जो वोवल आहे ह्या आयचे वेगवेगळे कोणकोणते प्रोनाऊन्सिएशन आहे चला बघूया. ओके, बघा आयचा पहिला उच्चार आहे, पहिला phonic sound आहे ई. बाराखडीमध्ये पाठ केला आहे ना, आय से ई. मग आता इथे आयचा उच्चार ई करायचा आहे. प्रत्येक शब्दामध्ये जिथे जिथे तुम्हाला आय दिसतो आहे सगळ्यांचं प्रोनाऊन्सिएशन तुम्हाला ई करायचं आहे. आणि आता कसं वाचायचं ते बघा, I N K. आता इथे I means E आहे, ई न आणि क, ink, I N K ink. Then B means ब, I means E, ब आणि ई बी आणि जी मीन्स ग, B I G big. Ill, I means E, E आणि ल, ill. Then S H means काय? श आणि I means काय? ई, श आणि ई शी आणि पी मीन्स प. सो काय वर्ड झाला हा? शी आणि प, शेप. याला पहिली वेलांटी द्यायची, लक्षात ठेवायचं आहे. Then P I N, P I प आणि ई, पी न, पिन. एम आय मी, ल आणि क, M I L K milk. त्यानंतर आहे पी I ji pig आणि एच आय ही आणि ल, हेल.
बघा, ink, big, ill, sheep, pin, milk, big आणि हिल. ओके, जिथे आय दिसतो तिथे काय प्रोनाऊन्स केला आपण? ई प्रोनाऊन्स केला. आता पुढे बघूया आयचा आई उच्चार कसा होतोय. म्हणजे ते वर्ड्स घेतल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आयचा आई उच्चार कसा करायचा आहे. ओके, आयचा I pronunciation कसं बघा, B E B, H means ह आणि I means काय? आई. ओके, आई. आता बी हाई, ह आणि आई हाई, न आणि ड, मग काय झालं? बी हाइंड, बिहाइंड. बी ह आणि आई हाई, न आणि ड, बिहाइंड. ल, एल मीन्स काय? ल आणि I means I, ल आणि I life, life. Then F I N E, फ आणि I five न, फाईन. त्यानंतर एन I N E, न आणि आई नाई न, नाईन. त्यानंतर आहे क आणि आई काई ट, काईट. त्यानंतर व आणि आई वाई फ, वाईफ. त्यानंतर आहे ल आणि आई लाई न, line. W I N E wine आणि न आणि आई नाईट. आता हा जो जी एच आहे तो काय आहे? सायलेंट आहे, याचं प्रोनाऊन्सिएशन करायचं नाहीये. सो न आई नाही आणि डायरेक्टली टीचा उच्चार करायचा आहे ट. So night. Okay, behind, life, fine, nine, kite, wife, line, wine आणि नाईट. ओके, पुढे बघूया आयचा आय उच्चार कसा. ओके, पुढे बघा आयचा आय उच्चार कसा. For example W I R E, W means व, I means I, व आणि I Y आणि आर ई र, वायर, वायर. म्हणजे इथे डब्ल्यू आय, डब्ल्यू म्हणजे व आणि I Y यर, वायर. म्हणजे इथे आयचा उच्चार काय झालेला आहे? आय. आता हा जो आय आहे ना तो असा सुद्धा आपण बोलतो. सिंगल मी साठी जेव्हा आय येतो तेव्हा सुद्धा त्याचं प्रोनाऊन्सिएशन काय होतं? आय असं होतं. पुढे बघा add, A D add, M I, म आणि I, मायर, ॲड मायर.
Then स आणि I सायर, फ आणि I fire आणि M I R E mire. Okay, wire, admire, sire, fire, mire. आणि इथे आयचा उच्चार आय आहे हे आपल्याला माहीतच असणार आहे आहे. सो बघा, हे वेगवेगळे उच्चार आपण बघितले ईचे आणि आयचे, हे लक्षात ठेवायचे आहे. आणि जसं की सुरुवातीला मी बोलली की तुम्हाला याची प्रॅक्टिस कशी करायची आहे, तर प्रत्येक शब्द उच्चारासहित, म्हणजे मराठीत जे उच्चार आहे ते लिहायचे नाहीये, फक्त इंग्लिशमध्ये प्रॅक्टिस कशी करायची. जसे की पेन शब्द आहे, मग बोलून बोलून लिहायचं P E N pen, P E N pen, P E N pen, P E N pen आणि P E N pen. Five five time लिहून आणि त्याचं रिसायटेशन करायचं आहे ओरली, ते क्लिअर होत चालतात पुढे. म्हणजे हा पी ई कुठे येऊ दे, तुम्हाला इझिली तो वाचता येणार आहे. या पद्धतीने जर प्रॅक्टिस कराल तर इंग्लिश वाचणं खूप सोपं होणार आहे. चला सांगा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.